नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर ऑनलाईन आहोत हे जर आपल्याला इतरांना दाखवायचं नसेल तर त्याकरिता इंस्टाग्राममध्ये कोणती सेटिंग करायची याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. मित्रांनो, तुम्ही वरती पाहू शकता की प्रोफाईलच्या पुढे इथेच एक आपल्याला हिरव्या रंगाचा डॉट पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्या व्यक्ती आता इथे ऑनलाईन आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारे आपला देखील स्टेटस म्हणजेच आपण ऑनलाईन आहोत की नाही ते इतरांना दिसतं जेव्हा आपण ऑनलाईन येतो तेव्हा. आता मित्रांनो, हे जे आपलं ऑनलाईन दिसण्याचं जे स्टेटस आहे म्हणजेच जो हिरवा आपण ऑनलाईन आल्यानंतर आपल्या प्रोफाईलमध्ये अशा प्रकारे जो हिरवा डॉट दिसतो तो घालवण्यासाठी म्हणजेच आपण ऑनलाईन आलो तरी आपण ऑनलाईन नाही आहोत हे दिसण्यासाठी म्हणजेच आपला ऑनलाईन स्टेटस इतरांना न दिसावा यासाठी जी सेटिंग करायची आहे ती आता आपण इथे करणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता इथे पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला खालती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे सेटिंग्ज अँड प्रायव्हसी हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. त्यानंतर मित्रांनो खाली या. खाली आल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता की मेसेजेस अँड स्टोरी रिप्लायज हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे सर्व ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकी Show Active Status हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही मित्रांनो इथे पाहू शकता की Show Active Status हे इथे माझं इनेबल आहे म्हणजेच ऑन आहे. ते आता ऑफ करण्यासाठी मी आता त्यावर क्लिक करत आहे. मित्रांनो, आता Show Active Status म्हणजे आपण इथे ऑनलाईन आहोत की नाही याबद्दलची जी सेटिंग आहे ती आपण इथे आता ऑफ केलेली आहे. म्हणजेच आपण आता ऑनलाईन आलो तरी इतरांना दिसणार नाही की आपण ऑनलाईन आलेलो आहोत. आता मित्रांनो, मी ही जे आहे स्क्रीन इंस्टाग्राम बंद करतो आणि पुन्हा इंस्टाग्राम चालू करतो, जेणेकरून ही सेटिंग आहे ती येथे इनेबल होईल. आता मित्रांनो, मी मेसेजेसमध्ये जात आहे. मेसेजेसमध्ये गेल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की वरती जेवढे पण व्यक्ती आपल्याला येथे ऑनलाईन दिसत होत्या त्या देखील त्यांचा देखील येथून स्टेटस ऑनलाईन आहेत की नाही हे गेलेलं आहे. असं झालं कारण की मित्रांनो, आपण जेव्हा ही आपण ऑनलाईन आहोत की नाही याबद्दलची जी सेटिंग आहे ती ऑफ करतो, म्हणजेच आपण ऑनलाईन आलो तरी ऑनलाईन नाही आहोत हे दाखवण्यासाठी आपण ही जी शो ॲक्टिव्ह स्टेटसवाली सेटिंग आहे ती जेव्हा जेव्हा ऑफ करतो तेव्हा मित्रांनो आपला देखील इतरांना जो आपला ॲक्टिव्ह स्टेटस आहे, ऑनलाईन स्टेटस आहे तो दिसत नाही आणि इतरांचा देखील जो ऑनलाईन स्टेटस आहे तो देखील आपल्याला दिसत नाही. तुम्ही इथे पाहू शकता की पहिले जेवढ्या पण व्यक्ती आपल्याला इथे ऑनलाईन दिसत होत्या आणि त्यांच्या प्रोफाईलच्या खाली जे डॉट दिसत होतं हिरव्या रंगाचा ते देखील ते आता इथून सगळं काही नाहीसं झालेलं आहे. आता मित्रांनो पुन्हा ते आणण्यासाठी मी तुम्हाला आता पुन्हा ती सेटिंग ऑन करून दाखवतो. त्याकरिता मित्रांनो आता मी पुन्हा येथे त्या शो ॲक्टिव्ह स्टेटसच्या इथे गेलेलो आहे आणि ही सेटिंग पुन्हा येथे ऑन केलेली आहे. आणि आता मी ॲप बंद करतो हा आणि पुन्हा इंस्टाग्रामचा ॲप येथे आता मी चालू करणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता इंस्टाग्रामचा ॲप चालू केलेला आहे आणि मी आता येथे मेसेजेसमध्ये जात आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की पुन्हा ही सेटिंग आहे ती मी येथे ऑन केलेली आहे आणि आम्हाला सगळ्यांचे इथे ऑनलाईन आहेत की नाही ते येथे दिसत आहे आणि जे पण व्यक्ती ऑनलाईन आहेत त्यांच्या प्रोफाईलच्या खाली मला हिरवा डॉट दिसत आहे, म्हणून म्हणजेच ते ऑनलाईन आहेत. आणि आपला देखील आता आपण ऑनलाईन आहोत हे इतरांना दिसेल, कारण की आपण शो ॲक्टिव्ह स्टेटस ही सेटिंग येथे पुन्हा ऑन केलेली आहे. तर मित्रांनो इंस्टाग्राममध्ये आपण ऑनलाईन असलो तरी देखील आपण ऑनलाईन आहोत हे इतरांना न दिसण्यासाठी जे सेटिंग करावी लागते ती आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.